devachiye dwari कीर्तनाची वारी.
देवाला असं वाटलं की आपण जगद्गुरु तुकोबारायांची भक्ती करतात, पण खऱ्या अर्थाने करतात की काय? आपण त्यांची परीक्षा पाहावी. परीक्षा. भगवान परमात्मा कधी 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 भक्तांची परीक्षा पाहत असतात. या न्यायाने जर तुम्ही जागं राहून जर काल्याचं kirtan जर ऐकलं असेल तर तुमच्या लक्षात येईल कदाचित. काल्याच्या कीर्तनामध्ये एक असं उदाहरण आलेलं आहे. वृंदावनामध्ये वेणू कोणाचा माय वाजे, वेणू नादे गोवर्धनू गाजे. वृंदावनामध्ये वेणू असतो आणि वेणूच्या नादाने त्या वृंदावनामध्ये तीनही प्रकारच्या गोपिका आल्या आहेत. तीनही प्रकारच्या, कोणी सुना, कोणी लेकी, कोणी एकी स्वतंत्र, तीन प्रकारच्या गोपिका त्या वृंदावनामध्ये आलेल्या आहेत.
कोणी लेकी, कोणी एकी स्वतंत्र.
वेणूच्या नादाने तीनही प्रकारच्या गोपिका त्या वृंदावनात आल्यात. आता तीन प्रकारच्या गोपिका आहेत, कोणी लेकी, कोणी सुना, कोणी लेकी, कोणी एकी स्वतंत्र. लेक, लेक म्हणजे मुलगी, ही पारतंत्र्यामध्ये नसते आणि स्वातंत्र्यामध्ये नसते. कसं? मुलीला फक्त आईला विचारावं लागतं, आई मंदिरात kirtan सुरुवात झालंय, जाऊ का? आईचा होकार येवो अथवा न येवो, ती मुलगी कीर्तनाला जात असते. सासूबाई स्वतंत्र आहेत, कीर्तनाला जायचं की घरीच थांबायचं, आहे की नाही? सासूबाई ही स्वतंत्र असते, पण सुनबाई ही पारतंत्र्यामध्ये असते. सुनबाईला विचारावं लागतं, सासूबाई मंदिरात kirtan सुरुवात झालंय, जाऊ का? सासू म्हणते सकाळी उठल्या उठल्या तुझ्या नवऱ्याला गरम गरम डबा कोण तुझा बाप करून देईल का? पण मला असं वाटतं हा काळ जुना होता बरं का, आताचा काळ हा राहिलेला नाहीत, आताचा काळ हा राहिलेला नाही. चला जाऊ द्या. तीनही प्रकारच्या गोपिका त्या वृंदावनामध्ये आल्यात आणि वृंदावनामध्ये आल्यानंतर गंमत अशी झाली की त्या तीनही प्रकारच्या गोपिका देवांना आग्रह करू लागले, देवा तू वेणूच्या नादाने आम्हाला बोलवलं, पण देवा आता तू बोलवलं ना आम्हाला, तुझं एकांतामधलं जे निर्भय सुख जे आहे देवा, त्या सुखाची आम्हाला अपेक्षा आहेत आणि ते सुख मला पाहिजेत. देवाने विचार केला, या ज्या सर्व गोपिका आहेत एकांतामधलं निर्भय सुख अपेक्षा करतात, पण ह्या अधिकारी आहात का, घेण्याच्या अधिकारी आहात का? आणि म्हणून भगवान परमात्म्याला असं वाटलं की आपण या गोपिकांची परीक्षा पाहावी. परीक्षा, मी परीक्षा या मुद्द्यावरती बोलतोय बरं का. देवाला असं वाटलं की आपण या गोपिकांची परीक्षा पाहावी आणि म्हणून भगवान परमात्मा म्हटले, तुम्हाला एकांतामधलं निर्भय सुख पाहिजे ना? म्हणजे हो पाहिजे. मग एक करा, म्हणजे काय करा, इकडे या. सर्वांना एकत्रित केलं. एकत्रित केल्यावरती देवाने सांगितलं, हे बघा मी तुम्हाला पहिल्यांदा एक गोष्ट सांगतो, तिचं उत्तर निर्णय तुम्ही द्यायचे. म्हणजे ठीक आहे. भगवान परमात्म्याने गोपिकांना एक गोष्ट सांगायला सुरुवात केली. भगवान परमात्मा म्हटले, एक पतिव्रता स्त्री होती. म्हटले बरं. ती पतिव्रता स्त्रीचे पतिराज तिच्या मांडीवरती डोकं ठेवून झोपले होते. म्हटले बरं. म्हटले बरं नाहीत, पतिराज त्या पतिव्रता स्त्रीच्या मांडीवरती डोकं ठेवून झोपल्यानंतर तिचा लहान मुलगा, एकुलता एक लहान मुलगा रांगत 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 अग्नीच्या दिशेने चाललेला होता. त्या पतिव्रता स्त्रीपुढे प्रश्न आहेत. आता पतीची झोप मोडू म्हणावं तर पतिव्रता धर्म भंग पावतो आहेत, न मोडू म्हणावं तर एकुलता एक मुलगा अग्नीमध्ये पडून भस्म होतो आहे. मग सांगा आता त्या पतिव्रता स्त्रीने काय करावं बरं?
भगवान परमात्म्याने गोपिकांना विचारला प्रश्न आहे. गोपिका म्हणले, देवा सांगू तुम्हाला, जर खरी जर ती पतिव्रता जर स्त्री जर असेल ना, तर तिने आपल्या पतीला सोडून कुठं जाऊ नयेत, कारण पतिव्रता स्त्रीमध्ये एवढी ताकद आहे. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, एवढी ताकद त्या पतिव्रता स्त्रीमध्ये आहेत, म्हणून त्या पतिव्रता स्त्रीने आपल्या पतीला सोडून कुठंच जाऊ नयेत.
तिची देवावरी सत्ता.
मग भगवान परमात्मा म्हटले, माझंही तेच मत आहे, माझंही तेच मत आहे की पतिव्रता स्त्रीने आपल्या पतीला सोडून कुठेही जाऊ नयेत. मग तुम्ही गोकुळातून वृंदावनात का आलात? निघा इथून, हाला इथून. गोपिकांना वाटलं, आम्हाला वाटलं ही काय टाइमपास गोष्ट लावली काय, पण याने तर आमच्याच दारात गाड्या आणून सोडल्या, याने तर आमच्याच डोक्यात टोपी घातली. पण गोपिकाही मोठ्या हुशार होत्या, बुद्धिमान गोपिका होत्या. गोपिका वाटलं, देवा तुलाच गोष्ट येते असं नाहीत, आम्हालाही गोष्ट येते, तिचा निर्णय उत्तर तू द्यायचं आहे, ठीक आहे. गोपिका म्हटलं, देवा एक पतिव्रता स्त्री होती. म्हटले बरं. म्हटले बरं नाही, त्या पतिव्रता स्त्रीचा नियम होता की आपले पतिराज जेवल्याशिवाय एक अन्नाचा कणही ग्रहण करायचा नाही. म्हणजे बरं. आणि त्या पतिव्रता स्त्रीच्या पतिराजांना काही दिवस बाहेरगावी जाण्याचा प्रसंग आला. मग ती पतिव्रता स्त्री म्हणू लागली, का हो तुम्ही बाहेरगावी जाणार, मग तुम्ही बाहेरगावी गेल्यावरती माझं काय? तेव्हा त्या पतिव्रता स्त्रीचे पतिराज म्हणू लागले, जसा एकलव्याने मातीचा पुतळा बनवला आणि त्या ठिकाणी गुरुभाव ठेवला, तसं तू माझ्या आकाराचा मातीचा पुतळा बनव, तिथं पतिभाव ठेव आणि त्याची सेवा कर. ठरलं आहे, पतीच्या आकाराचा मातीचा पुतळा बनवला गेला आहे. पती बाहेरगावी निघून गेले आहेत, बरेच दिवस गेलेत. एके दिवशी आतून दरवाजा बंद केला आहे आणि आतून दरवाजा बंद केल्यानंतर प्रसंग आहेत की त्या मातीच्या रूपी पुतळ्याला पतीला ती पतिव्रता स्त्री भोजन घालत असताना बाहेरून खऱ्या पतीचा आवाज आला आहे, दरवाजा वाजवला आहे, मी आलो, दरवाजा उघड. आता गोपिकांनी देवाला प्रश्न केला आहे, देवा सांग आता त्या पतिव्रता स्त्रीने काय करावं बरं? खऱ्या पतीकडे धाव घ्यावी की मातीच्या पुतळ्याची सेवा करावी? कसं बरं? बोला बोला, तुम्हाला माझं बोललेलं कळतं का? हा मग ठीक आहे. काय करावं बरं त्या पतिव्रता स्त्रीने? खऱ्या पतीकडे धाव घ्यावी की मातीच्या पुतळ्याची सेवा करावी? देवाने सांगितलं जोपर्यंत खरा पती हजर नव्हता तोपर्यंत मातीच्या पुतळ्याची सेवा बरोबर होती, पण आता खरा पती आलात ना, आता खऱ्या पतीकडे धाव घ्यावी. मग गोपिका म्हटल्या, देवा अरे माझंही तेच मत आहे, आमचंही तेच मत आहे, जोपर्यंत आम्हाला खरा पती प्राप्त नव्हता तोपर्यंत आम्ही मातीच्या पुतळ्यांची सेवा केली, कारण तुम्ही आम्ही हे मातीचेच पुतळे आहेत. कोणी 60 70 80 जात नाहीत पर्यंत पण धरले 90 100 आहे की नाही, हे तुम्ही आम्ही मातीचेच पुतळे आहेत. मग देवा अरे हे मातीचे पुतळे सोडून तुझ्याकडे आलो, कारण जर तुझ्यासारखा जर पती आम्हाला जर मिळाला, न जायते म्रियते वा कदाचिन या न्यायाने देवा अशा पद्धतीने आम्हाला अखंड सौभाग्य प्राप्त होणार आहेत. मग देवा त्यांना सोडून तुमच्याकडे आलो, काही चुकी केली काय? भगवान परमात्मा म्हटले चुकी नाही केली, फक्त मी तुमची परीक्षा पाहिली, परीक्षा, तुमची परीक्षा पाहिली. तसं जगद्गुरु तुकोबारायांची भगवान परमात्म्याने परीक्षा पाहिजे ठरवलं. मी परीक्षा मुद्द्यावरती बोलत होतो.
परीक्षा पाहायचं ठरवलं आहे. आणि भगवाने परमात्मा जगद्गुरु तुकोबारांकडे आले आणि जगद्गुरु तुकोबाराय म्हटले, का हो तुकोबाराय, आम्ही आताच पाहून गेलो आहे, 33 कोटी देव आहेत, 8 कोटी भैरव आहेत, एवढे देव सोडून तुम्ही आमच्याकडे का आलात? तुम्ही आमचीच का भक्ती करतात? जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं, देवा माझ्या मताने कितीही देव असू द्या जगामध्ये, पण सर्व देवांचाही देव तूच आहे. तो ह्या देवाचा हा देव बळिया माझा पंढरीराव. देवा सर्व देवांचाही देव तूच आहेत आणि म्हणून तुला सोडून मी कोणालाही शरण जाणार नाहीत. अभंगाचं प्रथम
तुझ विन कोणा, तुझ विन कोणा, तुझ विन कोणा, तुझ विन कोणा,
कोणा तुझ विन कोणा, जय हो,
तुझ विन कोणा, तुझ विन कोणा, तुझ विन कोणा, तुझ विन कोणा,
आहा वा वा, आला आला
शरण जाऊ नारायणा,
नारायण,
शरण जाऊ नारायणा.
जय हो.
नारायणा ऐसा न
ऐसा न
देखे मी कोणी, ऐसा न
कोणी, ऐसा न दे मी कोण.
देखे मी कोणी.